लोणार तालुक्यात अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री मकरंद पाटील यांना विश्रामगृह येथे शिवसेना ठाकरे गटांचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी शेतकऱ्यांच्या दहा समस्यांचे लेबल चिटकवलेला पुष्पहार घालून पालकमंत्र्यांचं आगळं वेगळं स्वागत केले पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसगट नुकसान भरपाईचा अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार मागील दोन वर्षाची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार मागील दोन वर्षाच्या अतिवृष्टीची मदत कधी मिळणार शेत शेतकऱ्यांचा कधी कोरा होणार मागील तीन वर्षाचा लेबल पालकमंत्र्याच्या गळ्यातील माळ्याला लावले होते तर यावर्षी निवेदन देऊन विचारणा केली असता लवकरात लवकर या प्रश्नाची उत्तरं मिळतील अशी हमी सर्व समुदायासमोर पालकमंत्र्यांनी दिली या प्रसंगी मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात शिवसेना ठाकरे गटाचे आशीष रहाटे तालुका प्रमुख राजू बुधवत शहर प्रमुख गजानन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी जय महाराष्ट्र आज बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी पाटील साहेब हे लोणार येथील अतिवृष्टीच्या पाहणी दौऱ्यावर आले होते त्यांना मी दहा प्रश्न त्यांच्या जी पुष्पहार आहे त्या पुष्पहाराला दहा प्रश्नांचे टॅग करून त्यांना दहा प्रश्न विचारले की तुम्ही फक्त पाहणी दौरे करता नुसते पंचनामे करता यापूर्वीसुद्धा दोन वेळा अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात आपण पंचनामे केले कुणालाही नुकसान भरपाई दिली नाही पश्चिम महाराष्ट्राला सानुग्रह अनुदान देता मग विदर्भाला का नाही विदर्भ हा महाराष्ट्राच्या बाहेर आहे तीन वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही तो कधी देणार गारपिटीची मदत कधी देणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार शेतकऱ्यांचं वीज बिल माफ कधी करणार नुसत्याच मोठ्या मोठ्या थापा घर घर नल और नल में जल जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत तुम्ही लोकांना पाणी कधी देणार हे प्रश्न आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारले पालकमंत्री मोहोदया महोदयांना पालक मोह उत्तर देणं गरजेचं होतं पण बघतो करतो पाहतो हे त्यांचे उत्तर होते शेतकरी परेशान आहे दिन आहे शे, शेत शेतकऱ्यांचे सगळे शेतं वाहून गेलेत तुम्ही नुसते बांधावरून पाहणी करता आणि निघून जाता आम्ही जाब कुणाला विचारायचं आणि म्हणून आज पालकमंत्री साहेबांना मी जाब विचारला त्यांनी मला वचन दिलं की मी लवकरात लवकर यावर तोडगा काढेल जय महाराष्ट्र मी डॉक्टर गोपालसिंग बछिरे